महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी आज बुधवारी मतदान पार पडलं. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी 58.22% मतदान झालं. ही मतदानाची प्रक्रिया संपल्यानंतर आता विविध संस्थांच्या exit poll समोर येत आहे. यामध्ये यंदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात कुणाची सत्ता येणार याबद्दल संकेत मिळत आहे. चाणक्य एक्झिट पोलच्या अंदाजानुसार यंदाच्या निवडणुकीत महायुतीची सरशी होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत महायुतीला 152 ते 160 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला 130 ते 138 जागांवर विजय मिळणार आहे. तर अपक्षांना 6 ते 8 जागांवर विजय मिळेल असा अंदाज चाणक्य एक्झिट पोलने वर्तविला आहे. चाणक्यच्या एक्झिट पोलनुसार भाजप राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता आहे. भाजपला 90 जागा मिळतील असा अंदाज वर्तविण्यात येतोय, तर शिंदे गटाला 48 जागा आणि अजित पवार गटाला 22 जागांवर विजय मिळण्याची शक्यता आहे. तर महायुतीसोबत असलेल्या सहयोगी उमेदवारांना 2 जागांवर विजय मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत काँग्रेस 63 जागा मिळवत सर्वात मोठा पक्ष ठरेल. या निवडणुकीत ठाकरे गटाला 35 पेक्षा अधिक जागांवर विजय मिळू शकतो, तर 40 जागांवर शरद पवार गटाचे उमेदवार विजयी ठरतील. तर या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी, MIM आणि तिसऱ्या आघाडीच्या उमेदवारांना मिळून 6 ते 8 जागांवर विजय मिळण्याचा अंदाज चाणक्यच्या एक्झिट पोलमध्ये वर्तविण्यात आलाय. पोल डायरीनुसार महायुती 122 ते 186 जागा मिळवेल, भाजप 77 ते 108, शिवसेना शिंदे गट 27 ते 50, राष्ट्रवादी अजित पवार गट 18 ते 28. पोल डायरीनुसार महाविकास आघाडी 69 ते 121 जागा मिळवेल, तर काँग्रेस 28 ते 47 जागा मिळवेल, शिवसेना ठाकरे गट 16 ते 35 जागा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट 25 ते 39 आणि इतर 12 ते 29 जागा मिळवतील. इलेक्ट्रॉल एजनुसार भाजप 78, काँग्रेस 60, शरदचंद्र पवार 46, ठाकरे गट 44, शिंदे गट 26, अजित पवार गट 14 आणि इतर 20 जागा मिळू शकतात. तर अपक्षामध्ये 6 ते 8 जागा मिळण्याची शक्यता आहे.